गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा काय पाणी बिणी मारायचं सगळं काम संपलंय, आता फिनिशिंगचं काम चालू आहे. बेसिकली इथं हे गाडी लावायसाठी जे आपण पार्किंगला शेड केलंय त्याला कोबा केलाय, त्याला पाणी मारायचं लागतंय तेवढं. ह्याला दोन दोन ते तीनच दिवस झाले तेव्हा पाणी मारायला लागतंय ह्याला. बाकी बाकी पाणी मारायचं खेळ खेळ तर संपलाय सगळा. ओके, अशा प्रकारे गाडी लावण्यासाठी केलंय. पहिलं मुरुम होता टाकलेला फक्त, तर आता असं शेड केलंय. शेड तर पहिलंच होतं, कोबा केलाय कोबा केलाय, एकदम टकाटक झालंय. चलो पाणी मारतो मी. मित्रांनो, तर यश आलाय दुकानात. तर यश काय म्हणतोय बघा. यश, काल कुठना कुठना व्हिडिओ पाहताय तू विचारलं होतं, परत विचार म्हणा तुम्ही कुठना व्हिडिओ पाहताय ते सांगा कमेंट करून.
हं? कुठं?
मन हा म्हणा तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहताय कमेंट करून सांगा.
उद्या कन्नड बात आहे, कमी करून सांगा.
कुठनं व्हिडिओ पाहताय?
कन्नड बात आहे.
हाय कर, हाय.
हाय.
त्या कॅमेऱ्यात बघून हाय कर की.
हाय.
कसा आहे तुम्ही?
ते कसं आहे?
लागल तिकडं सम. यश आलाय आज दुकानात. नको फॅन येईल.
हॅलो.
यश करामती होतं, यशच्या करामती. ओके, बंद करू
कस?
का चालू कर? राहू देऊ,
बंद कर.
बंद करू.
हा.
मित्रांनो, तर घरी आलो. यश ये इकडं, व्हिडिओ मध्ये दाखव तुझी गेम कसली. मित्रांनो, यशला गेम आणली भैयानी. हे बेसिकली यशचं नाव आहे, त्याला त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी गेम आणली. हे जेव्हा आपला डावा पाय ठेवायचा, हात ठेवायचा, असं असं करत कोण पार करतंय ती पाहायचं. आता ते सगळ्यांना एका एका करून ट्राय करायला लावणार आणि व्हिडिओ काढणार. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर निघालोय आज मी बारामतीला, कारण आपला जो दुसरा मोबाईल आहे हा तर ओप्पो ए थर्टी वन म्हणून आहे. हा मी मॅप पायसाठी वापरतो. एक तर कॉलसाठी असतो, नाही तर व्हिडिओ काढण्यासाठी असतो. तर हा मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे, तर डिस्प्ले टाकायसाठी मी बारामतीला चाललो आहे. चला, दुसरं पण काम आहे बारामतीला, त्यामुळे बारामतीला निघालो आहे. बघूया बारामतीला जाऊन काय करतोय आपण. चलो चलते हे. मित्रांनो, तर मी बारामतीत आलो होतो खरं, पण बारामती बंद आहे. इथं पाहू शकताय, चोवीस चार दोन हजार पंचवीस जाहीर निषेध, बारामती तालुका बंद, महाराष्ट्र बंद. बी एम सीच्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई व्हावी. आता बरेच काय काय अटी हे. आता चला बघूया कुठं उघडं भेटतंय का, नाही तर परत रिटर्न जायला लागेल. चलो बघूया काय ते.
मित्रांनो, तर आलोय बारामतीत. तर बारामती सिटीत तर सगळं बंद होतं, तर आता इकडं आलोय पेन्सिल चौकात विद्या प्रतिष्ठान कॉलेजपाशी. तर तिथं काही दुकानं उघडी, तर तिथं दाखवून पाहतोय मोबाईल. आता ते पण म्हणतात वेळ लागेल, थांबा थोडा वेळ. जे मेन मे रिपेअर करतात तीच बाहेर गेलेत. हो, थांबू इथं थोडा वेळ, बघू काय झालंय नक्की. आपल्याला लागतोय हा अर्जंट मोबाईल. चला बघूया, इथं गाडी लावली आपली, चावी काढली का पण. बारामतीत तर आता भेटलाय फायनल, डिस्प्ले टाकतोय इथं. माझा ओळखीचा एक मित्र होता, तो इथं असतो म्हणून मी इथं आलो होतो, पण तोच नाही आहे इथं. तर त्याच्या ओळखलं तानाजी वाबळे म्हणून असतं का इथं का नसतं? माझा भाऊ आलता, तर त्यांनी भावाला माझ्या भावाला त्यांनी माझी ओळख सांगितली होती की मी त्याचा मित्र आहे. मग माझा भाऊ म्हणला इथं आहे तुझा मित्र, तिथं जाऊन टाकून घे. ठीक, डिस्प्ले डिस्प्ले गेलाय म्हणतात. तर मित्रांनो, तर मोबाईलचा डिस्प्ले टाकलाय. डिस्प्ले आणि चार्जिंगचा पॉईंट पण बदलली गेलाय. चार्जिंगला लुचपुच होतं सारखं, केबल बिबल नवीन घ्यायला लागायची त्यासाठी तीस तीस रुपयाची, तर ती बी चेंज केलंय आणि डिस्प्ले पण चेंज केलाय. अशा प्रकारे साडेबाराशे म्हणजे अकराशे रुपयाला डिस्प्ले टाकलाय, दीडशे रुपयाला चार्जिंग पॉईंट, साडेबाराशे रुपये खर्च झालाय. तर आता निघतो इथनं बारामतीतनं. मी तर तिथं सिटीत केलं असतं तर हजार रुपयातच झाला असता डिस्प्ले, पण आता सिटीत सगळं बंद आहे. चला, ते म्हणलं कवर नंतर घाला, कवर नंतर घालूया, जाऊया आपण. तर इथंच आहे तुम्हाला पेन्सिल चौक, कोणाला यायचं असलं तर पेन्सिल चौक आहे, पेन्सिल चौकातच आहे इथं रिपेअरिंगचं शॉप. लगेच दहा मिनिटात डिस्प्ले टाकून देतात. चलो मित्रांनो, माझ्या पाठीमागं पाहताय तो पेन्सिल चौक आहे, पेन्सिल चौकात पुढं आलंच की व्ही पी कॉलेज आहे. भरपूर लोक म्हणतात व्ही पी कॉलेज कुठे, पेन्सिल चौकातच व्ही पी कॉलेज आहे. व्ही पी कॉलेजची मेन एंट्रन्स आहे इथनं पाहू शकताय. आणि गाड्याच गाड्या. आता मी येत होतो त्यावेळेस पोरांच्या एवढ्या गाड्या नव्हत्या, मी एकच महिना आलतो इथं फक्त. हे पाहू शकताय विद्या नगरी, व्ही पी कॉलेजचं मेन एंट्रन्स आहे इथनं. तर चला तुम्हाला व्ही पी कॉलेज आतनं दाखवाय कधी तर येईल परत. आता मला गडबड आहे. विद्यानगरी दोन गेट आहे तिथं, इथनं कॅन्टीन आहे पुढं. म्हणजे मी जास्त दिवस नव्हतो, एकच महिना फक्त आलो होतो कॉलेजला. त्यानंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं होतं दहावी नंतर. चलो मित्रांनो, तर ह्या साईडला पाहू शकता हा बारामतीतला सुबोधराव मॉल आहे, ज्यात सगळं काही आहे. रिलायन्स आहे, अजून थिएटर बिटर सगळं आहे. आणि इथंच पुढे आलं ना सगळं आहे बारामती. डॉमिनोज आहे, पिझ्झा मिनी आहे, K F C B F C सगळं इथंच आहे कॉलेजच्या जवळपास आसपास. चला, आणि हे बघा हा रोड सगळा बारामतीची शान, म्हणजे हा सगळ्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल रोड वगैरे. मित्रांनो, तर पाहू शकता अशा प्रकारे बिल्डिंग रोडमध्ये चालल्यात, तर ते पाडायचं चाललंय, बऱ्याचपैकी पाडल्यात. आता सगळीकडे बारामतीत रोड वगैरे मोठे होत चालल्यात, आमच्या सुप्यात पण होणार आहेत. हे असे मध्ये मध्ये येतात, तर त्या सगळ्यांचं म्हणजे पुनर्वसन झालं असेल त्यांचं, त्यांना पैसे वगैरे मोबदला भेटल्यावर लोकांनी सोडलं असेल. पण खूप भारी भारी बंगले होते या साईडला, ते काही इकडं तर क्लिअर झाले. या भाऊंनी बरोबर पाठीमागं बांधला होता सरकून, त्यामुळे वाचलाय त्यांचा. चला जाऊया आता, आपलं काम झालं, म्हणजे ज्या कामासाठी आलं ते झालं, बाकीचं नाही झालं.
चला, बारामती बंद आहे. ओके मित्रांनो, तर घरी पोचलोय आता. पण लय ऊन, लय ऊन, लय ऊन, असं फार करपलं माहिती का मी. इतकं ऊन, हेल्मेट नव्हतं घातलं, काय नव्हतं घातलं, काही नाही घातलं. इंजिन पशी तर पाय असं फार हे झालं गत, इतक्याच लागल्या गत झालं होतं. थांब नको, मी तिकडेच येतोय, तू नको येऊ इकडं. घरी आलोय. यश काय म्हणतोय? यश हलके यश, कसला टी शर्ट घातला आज? I man. Okay मित्रांनो, तर सुप्याला आलो होतो. सुप्याहून आम्ही पाटस चौफुला पाटसला गेलो होतो. तिकडे एक काम होतं, ते पण करून आलो. ते काम काय आहे ते सांगतो तुम्हाला नंतर ना. चला आदित्य, आता घरी निघालोय परत. बारामतीला गेलतो आज, परत इकडे बी गेलतो. चलो चलते. चला आदित्यराज. लाईट बंद झाली मित्रांनो, तर लाईट गेली आज. धिंगाणा, लाईट गेली. लाईट लाईट शक्यतो जात नाही आमच्या इथं, पण लाईट गेली. पण आपल्याला काय फरक नाही, आपण नॅचरल ए सीमध्ये झोपतो. अशी ही बघा फॅन खाली झोपणारी सगळी इकडे माझ्याजवळ येऊन बसायला लागल्यात आजकाल. आज की आपण बाबा मोकळ्या ढाकळ्या वातावरण झोपतो, आपल्याला काही आग अडचण नाही आहे. लाईट गेली आणि काय झालं तरी. डोळ्यावर लई लाईट चमकते माझ्या, सारखं सारखं बंद करतोय आमचा लाईट आदित्य. चला आज काय लाईट यायची पॉसिबल नाही आहे, कारण बिघाड झालाय काहीतरी कुठंतरी, त्यामुळं चलो बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असता तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आपण काही दिवसात लेह लद्दाखला जाणार आहे भाऊ. चलो.